आम्ही रणमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला धावतो र. हिरीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर. शिवबाराज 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 राजा शिवबाराज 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 राजा शिवबाराज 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 राजा शिवबाराज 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 राजा. ए हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. आ हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार. वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल, वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी बादशाही ठोकल.
काय र, मोडलं का गाणं? येत तुझी तुम्हाला र.
शिवराज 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 राजा रे. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर. शिवराज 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 राजा रे. ए हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. आ हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर.
महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार.
भारत माता की जय.
वारथाय वनवा कसा कसा तुला झेपल.
हिंदू धर्म की जय.
वारथाय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी बादशाही ठोकल.
काय रे, आवडलं?